आपण खालील अपूर्णांकाचा चढता क्रम लावायचा आपल्याला. अपूर्णांक म्हणजे भीती वाटते का तुम्हाला अपूर्णांक म्हणजे? तर अपूर्णांक म्हणजे भिण्याचं काहीच कारण नाहीये. या ठिकाणी आपल्याला चढता क्रम करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला लहान अपूर्णांकापासून मोठ्या अपूर्णांकाकडे जावं लागेल. लहान अपूर्णांक शोधण्यासाठी सोपी ट्रिक आहे. 0 0 लावायचे वर अंशाला आणि छेदाने भागायचं. या ठिकाणी बघा, 2ला 0 लावलाय, 5ला 0 लावलाय, 7ला 0 लावलाय आणि 9ला 0 लावलाय. तर आपण काय करायचं, छेदाने त्याला भागायचं. चला भागा. 3 1 3, 3च्या पाड्यात 20 नाहीये, 3 संक 18, राहिले 2, 2च्या पुढे 0, 3 संक 18, 6.7.
3, 18, 8,
या ठिकाणी परत दुसरा अपूर्णांक 6 1 6, 6च्या पाड्यामध्ये 50 नाही, कितीचा भाग बसतोय?
60,
6 8 48. पुढे
48,
48, पुढे किती राहिले? 2 राहिले, 2 पुढे 0, किती येणार आहे?
2, 18,
सायंत्रिक 18. नंतर 8 1 8, 8च्या पाड्यामध्ये 70, कितीचा भाग बसतोय?
8,
पटकन
8 8
64.
8 8 64 पॉईंट 70 मधून 64 6 राहिले 0, 60, 8 7 56, 14 1 14,
8 7 56, 8 7 56, 56,
14.
14 मधून 14 6 84, 84, 90 मधून 84 6 राहिले, 14 चौक 56.
14 84, 14 चौक 56, 56,
बघा आता कुठला लहान अपूर्णांक आहे, कोणता लहान अपूर्णांक निघाला?
9 14,
9 छेद 14, 9 छेद 14. नंतर कोणता निघाला 2 नंबरला?
3 छेद 2, 2 छेद
6 2 छेद
3.
3,
नंतर कोणता निघाला? 8.3, 8.3 आणि 8.7 आहे बघा दोन्हीमध्ये.
5
5 6 6.
5 छेद 6,
5 छेद 6. नंतर 7 छेद 8.
7 8.
हा झाला चढता क्रम.